हॅलो, नमस्ते यूट्यूब फॅमिली, राम राम. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? आम्ही पण मजेत आहो. आज मी मराठीत ब्लॉग बनवणार आहे, व्हिडिओ बनवणार आहे. आज मी आलेली आहे शेतामध्ये व्हिडिओ काढण्यासाठी. बघा किती सुंदर वातावरण आहे शेतातलं. आणि एक गोष्ट तुम्हाला दाखवते. हे बघा, शेतामध्ये किती मोठी विहीर आहे. हे आमचे हे, यांना आणलं बा कसं तरी व्हिडिओ बनवायसाठी. येतच नाही ते. पहिली गोष्ट, व्हिडिओ बनवायसाठी यायला लय मक्खन चोपडा लागते, लय घी लावा लागते व्हिडिओ बनवायसाठी. चला चला म्हणून आज आणलं पकडून बांधून कसं बी व्हिडिओ बनवायसाठी. हे शेत तुम्ही ओळखता का? हे तेच शेत आहे जिथं माझा काळ्या मातीत मातीत ते व्हिडिओ एकदम फेमस झाला. त्याच्यावर खूप सारे लाईक आले आणि खूप व्ह्यूज आले. आणि हे शेत माझ्यासाठी खूप लकी आहे, म्हणून मी नेक्स्ट व्हिडिओ या शेतात आलेली आहे व्हिडिओ बनवायसाठी, नेक्स्ट व्हिडिओ बनवायसाठी आलेली आहे. हे बघा किती ऊन आहे. उन्हातान्हात मी व्हिडिओ बनवायसाठी आलेली आहे. माझे सगळे ब्लॉग व्हिडिओ हिंदीत राहतात, पण आता मी मराठीतच करणार. मराठी मस्त बेस्ट आहे. हिंदी काय वा, हिंदी बी चांगली आहे, पण एवढं काय जमत नाही आपल्याला ते हिंदी बिंदी. आपण मराठीतच ब्लॉग बनवत जाऊ आता, मराठीतच मस्त, जी मराठी येते. जय महाराष्ट्र. हे ते वावर, ज्या वावरात मी काळ्या मातीत मातीत व्हिडिओ बनवला होता, तेच हे वावर आहे. हे आमचा जेमे बी आला आमच्यासोबत. किती चांगली विहीर आहे आणि रस्ता खूप खराब आहे. हे बघा, सगळं गांजर गवत आहे. इचू काट्याचं लय भेव लागत होतो, पण आम्ही आलो. हे इकडं हायवे रोड आहे. आता तुम्हाला विहीर दाखवते मी जवळून. हे बघा, मोबाईल पडून जाईन बापा विहिरीत. या विहिरीत आम्ही गणपती विसर्जन करायला येत असतो. <laughs> ते कसे बसले तिथं.
धूप लग रही ना, बहुत धूप.
हां, धूप लग रही है. हे किती चांगली विहीर आहे बघा मित्रांनो, एक नंबर. हा हा हा, किती वर पाणी आहे विहिरीचं, एकदम बेस्ट. चला आता मी
तीरू क्या इसके अंदर?
तीरो ना, यू भी तो बहुत गर्मी हो रही. गर्मी नहीं, पहिले व्हिडिओ निकालो, बाद में तीरो, है की नाही? पहिले व्हिडिओ बनवायचा ना, नंतर पोहा मग याच्यात. मी तुम्हाला दाखवीन कसे पोहतात हे तर. एक नंबर.
हात गळून आला आता लय. ओ, <laughs> हात गळून आला. आता तहान बिन लागली तर मस्त विहीर आहे, मस्त इथंच पाणी प्यायचं आणि इथंच बसायचं, व्हिडिओ काढायचे भरपूर, मग घरी जायचं. लेकरं बिकरं शाळेत गेले, आता काही टेन्शन नाही. मस्त घर बी इथून जवळच आहे. आता मराठीत ब्लॉग, हा, मराठीतच व्हिडिओ करणार आता. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मनीषा ठाकूरच्या चॅनलला.
हिंदी में बंद.
हिंदी बंद.
अरे.
जाऊ द्या, अर्धे ब्लॉग हिंदीत टाकले, अर्धे मराठीत टाकले. काय ते बापा, मिक्स कॉन्टेंट झालं सगळं आता.
नवरा हिंदीचा केला.
जाऊ द्या, काही नाही होत त्यांना.
Love marriage.
Hindi Marathi, Hindi Marathi mix mix, Hindi Marathi mix. येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. हात लय गळून आला. बघा माझा व्हिडिओ 4 वाजता नक्की, आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, बघायला विसरू नका माझा व्हिडिओ. 5 वाजता व्हिडिओ येणार आहे, 4 वाजता नाही, सॉरी, 5 वाजता. चला तर मग bye bye. To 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 to.